नाही दिसत ते. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज येणार आहे आमच्या संस्थेमध्ये आपले आमच्या कुकाणा गावचे भावी CA. तर ते येणार आहेत आमच्याकडे. तर त्यांच्या स्वागताची तयारी आम्ही केली आहे, म्हणजे त्यांचे आम्ही अभिनंदन केलेलं आहे. तर ते येणार आहे. तर व्हिडिओ आपला पुढे बघत राहा.
तर आमच्या बँकेचा जे ऑडिटर साहेब आहेत त्यांचा मुलगा आहे हा. तर तो पहिल्याच प्रयत्नामध्ये CA झाला होता. तर त्याचे आमच्या म्हणजे स्टाफकडून त्याचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले आणि आमचे चेअरमन साहेब देखील आले होते. त्यानंतर आम्ही त्याचे अभिनंदन केले आणि थोडेसे फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो <clears throat> लागोलाग लगेच मंदिरामध्ये.
मी आले होते इकडे मंदिरामध्ये महादेवाच्या.
तर इकडे आहे महादेवाचे मंदिर.
तर आमची इकडे आहे SBI bank आणि त्याच्या शेजारीच आहे हे महादेवाचं मंदिर. तर इकडे आले होते मी आणि मॅडम, है की नाही? हो, काय लावलं होती बेलाच झाड काय? आणि आतमध्ये आहे महादेवाची छान छोटीशी पिंड आणि मंदिर छोटेसं आहे, परंतु इथे झाडे वगैरे भरपूर प्रमाणामध्ये, म्हणजे उंच आहे. इकडे उंबराचं झाड आणि हे आहे प्राजक्ताचं झाड. छान असं वातावरण आहे इकडे. तर उंबराला तुम्ही बघू शकता कसे उंबर आले आहे तिकडे.
तर मंदिरामध्ये गेले आणि छान असे दर्शन घेतले. तर फ्रेश वाटतं असे कुठेतरी, म्हणजे आपल्या ऑफिसच्या जवळच कुठेतरी मंदिर असलेले. तर म्हटलं चला एक जाऊन येऊया. थोडंसं यांना यायला टाईम होता, तोपर्यंत आम्ही इथे मंदिरामध्ये जाऊन आलो. आणि शेजारीच म्हणजे त्या महादेवाच्या मंदिरापुढेच एका सावता महाराजाची मूर्ती देखील तिथे स्थापन केलेली होती. आणि बाहेरचे वातावरण अगदी फ्रेश असे वातावरण आहे इथले. आणि त्यानंतर ह्या आमच्या मॅडम आहेत, तर त्या देखील आले होते.
पूजा किती छान केली हो.
म्हणजे आम्ही दोघी मिळून इकडे आलो होतो दर्शनासाठी.
इकडे सावता महाराज दिसतेत लगेच लागूनच. देवा तर लावलेला आहे. तर मी आत्ताच आलेले आहे घरी आणि आमच्या वेदांतीला भेटलेला आहे युनिफॉर्म, म्हणजे स्कूलचा ड्रेस भेटला आहे तिला. तर तिचा ड्रेस कसा आहे तर मी आत्ताच बघितलं, म्हणजे मी काही ड्रेस बघितला नव्हता. तर ड्रेसची क्वालिटी तर छान वाटते, बघूया कसा आहे. तर ड्रेस तर एकदम मस्त दिसतो, बॅक कॅमेरा दाखवतो. तर हा आहे वेदांतीचा स्कूल युनिफॉर्म आणि त्यावरती भेटलेला आहे हा शर्ट आणि त्याला लागूनच टाय जोडलेला आहे. आणि ही आहे स्कर्ट, मला वाटलं पॅन्ट, तर ही आहे स्कर्ट. आणि ह्या स्कर्टला तुम्ही बघू शकता साईडने खूप छान असे बटन्स लावले आहेत, तर दिसायला अट्रॅक्टिव्ह आहे. आणि इथं थोडासा गोल कट दिलेला आहे त्यांनी. तर हा आहे आमच्या वेदांतीचा युनिफॉर्म. बाहेर काय करते? हां, कुठं?
खेळते. यांच्या संग.
त्यांच्यासोबत? कोणासोबत?
कर्णांच्या संग.
करडांसोबत? आवाज दे बरं त्यांना.
इकडे येते का ते? चल चल. वेदांती खेळत आहे बाहेर. तर तिला छोटे छोटे जे करडं असतात, म्हणजे शेळीचे छोटे छोटे पिल्लं असतात, त्यांच्यासोबत खेळायला खूप आवडतं. त्यामुळे ती गेली आहे बाहेर. तर तिची चालू आहे मस्त दंगा मस्ती त्यांच्यासोबत, परंतु हिच्या हातात आहे काठी, त्यामुळे ते पळते तिकडे.
तर असा होता आजचा छानसा छोटासा व्हिडिओ.
हे चल आता.
व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
चल, मी दररोज लावून घेते हा.
पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानसा व्हिडिओमध्ये.
चल ना मग.
तोपर्यंत बाय.